नमस्कार, मी Sandeep Chavan आणि आपण पाहताय PCMC news. सध्या महाराष्ट्रामध्ये भले नगर परिषद आणि नगरपंचायती या निवडणुकांचं पडघम वाजलं असलं, त्यांच्या तारखा घोषित झाल्या असल्या तरी महानगरांमध्ये मात्र महानगरपालिकेच्याच निवडणुकीची चर्चा आहे. यामध्ये pimpri CHinchwad महापालिकेचा विचार केला तर यंदा भाजप आपलं वर्चस्व कायम राखणार का राष्ट्रवादी पुन्हा एकदा भाजपवर या ठिकाणी मात करून आपलं वर्चस्व सिद्ध करणार, या चर्चा मात्र जास्त होऊ लागल्या. आता थंडीचंही प्रमाण वाढले, त्यामुळं राजकीय चर्चांना देखील ऊत आलाय. गरमागरम चर्चा राजकीय सगळ्या चौकात, कट्ट्यावर, पारावर ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात. खरं तर यातच एक अशी टूम बाहेर पडली की Ajit Pawar गटाचे म्हणजे राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे शहराध्यक्ष Yogesh Behl यांनी असं म्हटलं की सुप्रियाताईंनी अजितदादांकडे युतीचा प्रस्ताव पाठवला आहे. अर्थात त्या ठिकाणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष Tushar Kamthe यांनी मात्र या संदर्भात सावध भूमिका घेत तसा कोणताही प्रस्ताव ताईंनी दादांकडे पाठवला नाही असं म्हणून ते वृत्त परतवून लावलं. पण या सगळ्यांमध्ये कुठे ना कुठेतरी या दोन्ही राष्ट्रवादींमध्ये खरंच चर्चा चालू आहे का? कारण की ज्यावेळी एखाद्या पक्षाचा शहर प्रमुख काका पुतण्या एकत्र येण्याच्या चर्चेला कुठे ना कुठेतरी वाव देतात तेव्हा निश्चितपणे या ठिकाणी काहीतरी सुरू आहे हे मात्र कळून येतं. मुळात अगदी एक दोन दिवसांपूर्वीचं अजितदादांचं स्टेटमेंट आहे की राजकारणात कुणी कुणाचा कायमचा शत्रू नसतो किंवा कायमचा मित्र नसतो. म्हणजे काय? बरं, हे वाक्य आत्ता कुठल्या निवडणुकीला लागू पडतं? तर अर्थातच महानगरपालिका निवडणुकीला. इथे भाजपनं जे काही वर्चस्व 2017मध्ये प्रस्थापित केलं ते टिकवण्यासाठी त्या पक्षाची धडपड सुरू आहे आणि हातातोंडाचा घास हिरावून घेतलेल्या राष्ट्रवादीची धडपड पुन्हा एकदा महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी सुरू आहे.
पण प्रश्न हा पडतो की ज्यावेळी याच pimpri चिंचवड महापालिकेवर 2002, 2007 आणि 2012 अशी सलग हॅट्रिक करत राष्ट्रवादीनं एक हाती सत्ता आणली होती, त्यावेळी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंध होता. तेव्हा दादा काय साहेब काय म्हणजेच काका काय पुतण्या काय हे एकच होते, एकाच पक्षाचे एकाच पक्षासाठी काम करणारे नेते होते. त्यामुळं कार्यकर्ते एक होते, त्यांचे नेते देखील जे उपनेते असतील बाकीचे सगळे एक होते. पण 2017च्या निवडणुकीत राष्ट्रवादीची पिछेहाट झाल्यानंतर आणि 2 जुलै 2023 मध्ये पक्षातच फूट पडल्यानंतर आता मात्र बरचसं पाणी पुलावरून वाहून गेलंय. विधानसभेची निवडणूक झाली, लोकसभेची निवडणूक झाली, दोन्ही निवडणुका महायुती म्हणून अजितदादांनी महायुतीचा घटक पक्ष म्हणून लढवली, तर महाविकास आघाडीचा घटक म्हणून शरद पवारांनी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवली. आता महानगरपालिका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिथे स्थानिकांना संधी असते, अशा वेळी जर दोन पक्षांची मोठ एकत्रितरित्या बांधायची ठरलं तर काय आडवं येऊ शकतं? अर्थातच शीट शेअरिंग, तुला जास्त जागा का मला जास्त जागा. दुसरी गोष्ट, दोन्हीही पक्ष एकत्र येण्याची सर्वात मोठी अडचण म्हणजे हे दोन्ही पक्ष वेगवेगळ्या युती आणि आघाड्यांमधले घटक पक्ष आहेत. त्यामुळे या दोघांना एकत्रित बघणं हे आघाडीतल्या उर्वरित दोन पक्षांना आणि युतीतल्या उर्वरित दोन पक्षांना सहन होणार आहे का, हा प्रश्न तर आलाच. पण Yogesh Behl यांनी जी काही चर्चा या संदर्भात सुरू केली ती पाहता निश्चित कुठेतरी पाणी मुरतंय हे म्हणायला हरकत नाही. खरं तर pimpri चिंचवड महापालिकेचा जर विचार केला तर 11 ऑक्टोबर 1982ला तिची स्थापना झाली. 1986ला पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली. अर्थात या निवडणुकीमध्ये शरद पवारांनी एस काँग्रेस या पक्षाकडून ही निवडणूक लढवली आणि काँग्रेसची सत्ता आली. नंतर जी 1992ची निवडणूक झाली त्या निवडणुकीत देखील काँग्रेसची सत्ता आली. पण इथे मात्र कुठे ना कुठेतरी शरद पवारांची ताकद, शरद पवारांचं वर्चस्व pimpri चिंचवडवर वाढत गेलं. आणि आपल्याला म्हणजे मी आता जे नाव घेतलं Yogesh Behl, हे एक दोन वेळा नव्हे तर तब्बल सहाव्यांदा निवडून आलेत. Double hat trick माजी महापौर म्हणजे मुळातच Yogesh Behl हे 1992 पासून, म्हणजे जिकडे साहेब किंवा जिकडे अजितदादा तिकडे Yogesh Behl, 1992 पासून ते या pimpri CHinchwad महानगरपालिकेमध्ये नगरसेवक पद भूषवत आहेत. बाकीची बरीचशी पदं देखील त्यांनी भूषवली, अगदी महापौर पद. पण 92 पासून एका पक्षाची एकनिष्ठ राहणं आणि अशा व्यक्तीच्या मुखातून हे वाक्य येणं की दोन्ही पक्ष एकत्र येण्यासंदर्भात कुठेतरी चर्चा, तर याचा अर्थ त्याला कुठेतरी अर्थ आहे. कारण की Yogesh Behl असं आपलं सहज काही बोलतील का, तर तो विषय नंतरचा आहे, म्हणजे ती कंडी पिकवणं आहे का काय वगैरे. पण ज्या अर्थी ते आत्ता अगदी ऐन निवडणुकीच्या तोंडावर जर असं बोलत असतील तर त्याला कुठे ना कुठेतरी अर्थ आहे. त्यात ते दादांचं स्टेटमेंट, कुणी कायमचा शत्रू नसतो, कुणी कायमचा मित्र नसतो. आता यामध्ये 1992 असेल, 1997 असेल, 2002, 2007, 2012, 2017 या प्रत्येक वेळी Yogesh Behl निवडून आलेले आहेत. आता त्यांना ज्यांनी काउंटर केले Tushar Kamthe, जे आत्ता 2017मध्ये भाजपच्या तिकिटावर निवडून आले, नगरसेवक बनले आणि जेव्हा पक्ष फुटला राष्ट्रवादी तेव्हा ते अजितदादां आपलं Sharad Pawar काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी त्यांना आता शहराध्यक्षपद मिळालं. याचाच अर्थ Tushar Kamthe यांना भाजपची पण स्ट्रॅटेजी माहिती आहे, कारण की ते भाजपमध्ये राहिलेले आहेत. आणि Yogesh Behl यांचा जर विचार केला तर ते आता ज्या महायुतीत आहेत त्यात त्यांचा पक्ष आहे. त्यामुळे दोघांनाही भाजपची ताकद, भाजपची समीकरणं, भाजपची राजकीय नीती दोघांनाही तशी ठाऊक आहे. आणि अशावेळी दोन शहराध्यक्षांमध्ये जर काका पुतण्या एकत्र येण्याची कुठे ना कुठेतरी चर्चा होत असेल तर त्याला सिरियसली घ्यायला हवं असं थोडंफार काही जणांना वाटतं, काही जणांना अजिबात सिरियस वाटत नाही. मुळात आत्ता जर आपण जागा वाटपाचा विचार केला, सीट शेअरिंगचा, समजा उद्या या दोघांनी एकत्र यायचं ठरवलं, म्हणजे काका आणि दादा एकत्र आले, म्हणजे काका पुतण्या एकत्र आले, दादा आणि साहेब एकत्र यायचं ठरवलं, तर मुळात आपल्याला आठवतंय जेव्हा पक्ष फुटला, घर फुटलं, कार्यकर्ते फुटले, नेते फुटले, मग काही जण सांगताना सांगतात की दादा आमच्या मनात आहेत आणि साहेब आमच्या हृदयात आहेत. त्यामुळं कोणत्या माजी नगरसेवकाची उडी कुणाकडं आहे किंवा धाव कुणाकडं आहे हे निश्चितपणे छातीठोकपणे कुणालाही सांगता येणार नाही. पण तरी Yogesh बहलांनी असा दावा केला आहे की जे काही 36 नगरसेवक आमचे 2017मध्ये निवडून आले होते त्यापैकी 34 नगरसेवक हे अजितदादांसोबत आहेत आणि 2 फक्त साहेबांकडे आहेत. याचाच अर्थ Yogesh Behl हे यांना असं सुचवायचं आहे की ज्या अर्थी आमचं पारडं जड आहे त्या अर्थी आम्ही जागा देखील जास्त मागणार. तिकडे Tushar Kamthe असं म्हणतायत की Sharad Pawar साहेब मुळातच त्यांच्याच नावावर 2017ला राष्ट्रवादीचे नगरसेवक निवडून आले. मुळात आता या ठिकाणी ते किती मागे जाणार आहेत हाही पहिला प्रश्न आहे. महाविकास आघाडीतून बाहेर पडून अशी स्थानिक पातळीवरची निवडणूक लढवण्यासाठी काका पुतण्या एकत्र येतील का, त्याचे पुढे काही परिणाम होतील, या सगळ्या गोष्टींचा विचार निश्चितच दोघांनीही करायचा आहे. अर्थात ते करतही असतील. आता यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Tushar Kamthe म्हणतायत की pimpri CHinchwad हे शहर शरद पवारांच्या विचारांवर चालतं, आम्हीच मोठ्या भावाच्या भूमिकेत आहोत, मवियामध्ये आम्ही एक पाऊल मागे राहू, पण लोकांची पसंती आम्हाला आहे. तिकडे Yogesh Behl असं म्हणतायत कोण मोठा भाऊ आणि कोण छोटा भाऊ याला फारसं महत्त्व नाही, तर आम्ही दोन्हीही गट एकत्र आलो तर तो आनंदाचाच भाग आहे. आजपर्यंत महापालिकेच्या प्रत्येक कामामध्ये किंवा जागा वाटपामध्ये किंवा तिकीट वाटपामध्ये अजितदादांचे काम पाहिलेलं आहे आणि मुळातच दोन्ही पक्षात फूट पडल्यानंतर जे नगरसेवक जास्त आहेत ते आमच्याकडे आहेत. त्यामुळे अर्थात दोघांनी एकत्र यायचं का नाही हा निर्णय या दोघांनीच घ्यायचा आहे. म्हणजेच थोडक्यात आत्ता जर पाहिलं आपण तर Tushar Kamthe आणि Yogesh Behl यांच्या या चर्चेवरून कुठे ना कुठेतरी भाजपला एक आपण म्हणतो ना की एक भीतीयुक्त वातावरण भाजपच्या गोटात निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. कारण एकाला भाजपची नीती माहिती आहे आणि दुसरा ऑलरेडी त्याच भाजपसोबत महायुतीत आहे. त्यामुळे अशा वेळी मुळातच ज्या जागा आत्ता जास्तीत जास्त जिंकून महापालिकेवर वर्चस्व प्रस्थापित करायचं असेल आणि भाजपला शह द्यायचा असेल, भाजपला खाली खेचायचं असेल तर कुठल्या तरी एका पक्षाला आपल्याला सोबत घेऊन चालावं लागेल. जर आपण दोघे एकत्र आलो नाही, म्हणजे राष्ट्रवादीच्या विचारांनी जर आपण विचार केला तर मात्र भाजप स्वबळावर लढण्याचा विचार करणार आणि तेवढी आपली पक्षाची ताकद आहे का? सेम विचार महाविकास आघाडीमध्ये देखील होऊ शकतो. त्यामुळे या दोन्ही पक्षांनी जर एकत्र यायचं ठरवलं तर जुने जाणते कार्यकर्ते नेते अरे वा काका पुतण्या एकत्र आले या दृष्टिकोनातून स्थानिक निवडणुकीला या दोघांनाही एकत्र आल्याच्या आनंदात वोटिंग करतील आणि राष्ट्रवादीची सत्ता आणता येईल असा विचार होऊ शकतो. आठवते आपल्याला पुण्यामध्ये pune पॅटर्न महानगरपालिकेमध्ये गाजला होता, अजितदादाच देखील त्याचे प्रणेते होते. पण मुळात आत्ताचा मुद्दा हा आहे की या ठिकाणी pimpri चिंचवडमध्ये दादा आणि साहेब म्हणजे काका आणि पुतण्या यांची युती म्हणजे जणू ही बिरबलाची खिचडी आहे असं मला वाटतं. कारण जी खिचडी शिजत ठेवली आहे त्याचं जे काही मडकं आहे ते इतकं वरती आहे आणि आज जो जाळ आहे तो इतका खाली आहे की त्या दोघांमधलं बरंच अंतर आहे, त्यामुळे ती शिजायची कधी. पण सध्या तरी अशी वातावरण निर्मिती सुरू केलेली आहे. अहो वाडाना लवकर भूक लागली आहे, खिचडी कधी वाढणार? काय थांबा जरा, शिजतीये अजून खिचडी शिजतीये असंच म्हणायचं, कारण शिजली तर शिजली. दादा आणि साहेब म्हणजेच काका आणि पुतण्याची युती ही म्हणजे बिरबलाची खिचडी. पाहत रहा PCMC news. आणि हो, PCMC news share करायला, लाईक करायला, कमेंट करायला अजिबात विसरू नका.